सर समोर. एक मिनिट. ओके सर समोर. ओके. राहू दे तो, नंतर देऊ. अरे थांबा, ते पळून जाईन. देऊ नका लगेच. पळून जाईन ते. थांबा थोडं, थांबा थोडं, थांबा थोडं. ओके.
इधर, इधर.
ओके.
बराबर.
ओके. चला विलास भाऊ. हा, शिव. ओके. ओके. एक मिनिट हा. ओके. अरे तू ये समोर आहे ना. ओके.
चला, एक ग्रुप फोटो घ्यायचा पोरावर.
इधर, इधर. ये भैया, इधर.
इकडे या, इकडे या. अनिकेत भाऊ, अरे 2 मिनिटं भैया, हात करा. 2 मिनिटं हात करा. 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, थांबा. आपल्याकडे व्हिडिओ नाहीये.
ओके.
पीछे, पीछे, पीछे ले लो. हाथ पीछे से भी आता ना.
ओके.
आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्याच्यानिमित्त हा अभिष्ट चिंतन सोहळा इथं आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे
वरती राहो आणि अशी त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी. आज जिल्हाध्यक्ष, उद्या प्रदेशाध्यक्ष असे आम्ही त्यांना बघतो पुढे भविष्यात.
डॉक्टर भीमराव हत्तीअंबीरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
त्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य भरभराटीचं आणि जावो हीच ईश्वरी प्रार्थना करतो.
लाडके जिल्हाध्यक्ष तांगडे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. योगायोगाने आज नवीन वर्ष आणि वाढदिवस दोन्ही सोबतच आहे. त्यामुळे मी सुरुवातीलाच आदरणीय साहेबांना नवीन वर्षाच्या व वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांकडनं अशा शुभेच्छा आपण त्यांना देऊया. हे वर्ष नगरपालिका होऊन गेल्या, महानगरपालिका, जिल्हा परिषदेचं आता हे इलेक्शनचं वर्ष आहे. आपण जास्तीत जास्त जागा आपल्या पक्षाच्या कशा निवडून येईल, हे निवडून येऊन त्यांना दाखवल्याच्या नंतर आपल्याला खरं त्यांना शुभेच्छा जास्त प्रमाणात दिल्यासारखे वाटत. हीच मी त्या आज या निमित्तानं साहेबांना शुभेच्छा देतो.
तांगडे साहेब, कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष, इतके सुंदर जिल्हाध्यक्ष आपल्याला लाभलेत आणि इतकं सुंदर त्यांचं काम आहे. केव्हाही अर्ध्या रात्री तयार असतात कोणासाठी मदतीला. त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि उत्तरोत्तर त्यांची खूप प्रगती हो अशा अपेक्षा.
आपले सर्वांचे जिल्ह्याचे लाडके अध्यक्ष, आपले मित्रबंधू, सगळ्या नवतरुणांना, युवा वर्गांना आणि फादर लोक, महिला मंडळी, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा असा जिल्ह्याचा एक अध्यक्ष म्हणून एक आपल्याला लाभलेले मराठवाड्यात एक चांगला जिल्हाध्यक्ष, जयंत पाटील साहेबांचा मनातला जिल्हाध्यक्ष, पवार साहेबांचा मनातला जिल्हाध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांच्या मनातले जिल्हाध्यक्ष असे पांडुरंग पाटील तांगडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी सर्व त्यांना शुभेच्छा देतो आणि अल्पसंख्याक समाजाकडून, अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी त्यांना मनापासून वाढदिवस शुभेच्छा देतो.
राजकारणातील माझे गुरुवर्य शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय तांगडे पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि तसेच <laughs>
अजितदादा.
नाही, ते मी मुद्दाम म्हणत नाही आहे. आपण फक्त आता पक्ष म्हणून नाही आलो मी इथं, इथं माझे गुरु म्हणून आलो आहे. तर नवीन वर्षाच्या शुभेच्छा आपल्या सर्वांनाही आणि तांगडे साहेबांना.
तसे आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि ज्यांच्या कार्यकाळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार म्हणजे पक्षात एक जे नवचैतन्य निर्माण झालं, जे कार्यकर्त्याला बळ मिळालं, असं एक जिल्हा अध्यक्ष आपल्याला मागच्या या 3 वर्षाच्या काळामध्ये आपल्या पक्षासाठी लाभलेले आहे, ते म्हणजे आदरणीय तांगडे पाटील साहेब. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारख्या युवकांना जे काम करण्याची संधी मिळाली. माझ्याकडं मी जवळपास 2005 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्रिय आहे. मात्र ज्या साहेबांनी जो कार्यकर्ता हिरारीना काम करतो, जो कार्यकर्ता पुढे येऊन पक्षासाठी उभा असतो, त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणारे जिल्हा अध्यक्ष म्हणून आज मी तांगडे साहेबांकडे पाहतो. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम साहेबांनी केलं आणि आज योगायोगाने 9 वर्षाच्या आज सुरुवात होते आणि या 9 वर्षाच्या सुरुवातीच्या पर्वकालावरती आज आदरणीय साहेबांचा वाढदिवस आहे. साहेबांना मी माझ्या वतीने, राष्ट्रवादी युवक काँग्रेस खुलताबाद तालुक्याच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
अध्यक्ष पांडुरंगजी तांगडे पाटील साहेब यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यानिमित्त एकदम अल्प कालावधीमध्ये आम्ही सगळ्यांना एक एक फोन केले. त्यामध्ये काही जण आपलं व्हॉट्सअप मेसेजवर आले, काही जणांना नुसतं कळालं, काही आपले बरीचशी मंडळी आली. तांगडे साहेबांबद्दल जर आपण सांगायला गेलं तर तांगडे साहेब असं एक व्यक्तिमत्व आहे की जे सकाळी घरातून निघतात 7 वाजता तर रात्री 10-11 वाजता जातात. दिवसभर ते पक्षाचं काम करत असतात. की असे जिल्हाध्यक्ष आतापर्यंत कधीच पक्षाला भेटले नाही या जिल्ह्यात तरी. आतापर्यंत सदैव तुम्ही अर्धरात्री फोन करा, दुपारी सांगा त्यांना इकडे कार्यक्रम आहे, तालुक्यात असो, पुन्हा आपल्या इकडं असो, आपल्या क्षेत्रामध्ये असो, आपल्या शहरामध्ये असो, प्रत्येक ठिकाणी तांगडे साहेबांचं असं भरपूर असं मोठं कार्य आहे. तसंच त्या पद्धतीने तांगडे साहेबांनी यावेळेस सुद्धा आता आपलं महानगरपालिकेला सुद्धा जे काही आपले तरुण जे काही आपले सहकारी त्या आपलं अशांना प्रत्येक जणांना त्यांनी या ठिकाणी आपलं न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं महाविकास आघाडीमधून त्यांनी त्यांना आपलं जागा सोडण्यासाठी आपलं खूप असे प्रयत्न केले. तरुण पिढी त्यांच्या याच्यामध्ये नक्कीच आपलं चांगलं मोठ्या प्रमाणात येईल असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आपल्या जिल्हाध्यक्ष मॅडम आल्या नाहीत, तर मी दोन शब्द सरांबद्दल सांगेल. जशी तिकडे फुलवाली नगराध्यक्ष झाली होती, तशी माझ्या गरीब व्यक्तीला तिकीट देऊन सरांनी मला मोठं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या पक्षाच्या पडत्या काळामध्ये तांगडे पाटील साहेब जे बोलतात 7 वाजेपासून संध्याकाळपर्यंत रात्रभर झेजतात, तर त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होणार आहे. आणि त्यांना अशा कार्यामध्ये दीर्घायुष्य लाभो, आयुष्यभर त्यांच्याकडून असं समाजकार्य घडो ही त्यांना प्रार्थना देवाच्या चरणी करून त्यांना मी शुभेच्छा देते. आणि आपल्या सर्वांना हॅपी न्यू इयर, सगळ्यांना हॅपी न्यू इयर बोला.
सर्वांचे लाडके, आपले आवडते, संकटकाळी पक्षाची धुरा हातात घेऊन आपल्या जिल्ह्यात यशस्वीपणे पक्ष वाढवणे ज्यांनी काम केलं त्यांचा आज प्रकट दिन. त्यांचं खरं वय किती बी असेल पण कायम 21चेच वाटतात. असे 21तले आपले 21 शतक नाही म्हणतो, 21 वय म्हणतो.
तांगडे पाटील यांचा आज प्रकट दिन आणि ते येतानाच सोबत नव्या वर्षाला घेऊन आले होते. म्हणजे नियोजनात परिपक्वता आणि कायम प्लॅनिंग मध्ये असणारे व्यक्तिमत्व, म्हणजे त्यांना जन्म घेताना मी किती नियोजन केलं होतं ठरवून घेतलं. 1 तारखेला ते ह्या जगात अवतरले, या दुनियात अवतरले आणि 1 तारखेला वर्ष पण बदललं. म्हणून त्यांच्या वाढदिवसाचा आनंद साजरा करताना आपण सगळे एकत्र जमलो, असाच आनंद सगळ्याला वर्षभर राहो आणि तेही आनंदी राहो. आणि त्यांनी जी मेहनत, मरमर, जी कष्ट केले पडत्या काळात पक्षासाठी, म्हणून त्यांचे आपण सगळ्यांनी मानावे तेवढे आभार कमी आहे. कारण पक्षाची ही जी वाटचाल, पक्षाची जी परिस्थिती सध्या, अशा काळात आपल्या जिल्ह्यात आपण फार पुढं आणि फार यशस्वी झालेलो आहे, हे मी तुम्हाला आनंदात सांगतो. तर क्रिकेट आजच्या बर्थडे व्हायला जातं असं मी जाहीर करतो आणि त्यांना माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या शिवाजी शैक्षणिक संस्थेच्या वतीने, पेट्रोलियम डीलर असोसिएशनच्या वतीने मनापासून अशा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी मुद्दाम याच्यासाठी विषय केला की आज या महाराष्ट्रामध्ये पेशवाई आलेली आहे आणि आपण हे पाचशेच येतात. आपल्याला एक जीवानी संघर्ष करायचा आहे आणि संघर्ष करून आपल्याला सत्ता मिळवायची. आणि त्या संघर्षाचं नेतृत्व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पांडुरंग तांगडे पाटील करतात. आपण सगळे त्यांना पाहतो की सर्वसामान्य माणूस, सुखदुःखात जाणारा माणूस, सरकारी दवाखान्यापासून पोलीस स्टेशन पर्यंत कार्यकर्त्याच्या अडीअडचणीत येणारा कार्यकर्ता आपल्याला जिल्हाध्यक्ष म्हणून भेटलाय. त्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी खरं तर शरदचंद्रजी पवार साहेबांनी, जयंत पाटील साहेब, शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे की एवढा लढवय्या जिल्हाध्यक्ष आपल्याला दिला आणि या लढवय्या जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वात आपण लढूयात. आपलं शहरामध्ये ताकद कमी जास्त असेल पण आपली ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगली ताकद आहे. आपण 20 मध्ये आहोत की 12 मध्ये? म्हणजे 12 मध्ये नाही ना आता? मग आता 12 जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि ऑगस्ट जानेवारीच्या आता ह्या पहिल्या आठवड्यामध्येच त्याची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, कारण सुप्रीम कोर्टाने 31 जानेवारीच्या पूर्वी या निवडणुका करा असं म्हणलं तर ही जानेवारी एंडला जिल्हा परिषद पण संपणार आहे. आपण जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा सगळे मिळून लढूया पांडुरंग पाटील साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या नेतृत्वात त्या जिल्हा परिषदेमध्ये आपला जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आपला किंवा आपल्याला न विचार, आपल्याला विचारल्याशिवाय बसणार नाही अशी ताकद आपली या ग्रामीण भागामध्ये अनेक माजी आमदार, अनेक मोठमोठे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा, कायम स्टेजवर बसण्याचा आग्रह न करता लोकांमध्ये बसण्याचा असा पद्धतीचा अध्यक्ष आज आपल्याला लाभलेला आहे. आणि या अध्यक्षाचा अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना माझ्या संबोधी परिवाराच्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये ते महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दिसतील अशा आणि आपण सगळेजण त्यांना कार्यात सक्रिय राहून मदत कराल अशी अपेक्षा करतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय.
केला आहे आपण काय संकल्प घेतला आहे?
एक.
नाही, वाढदिवस तर दरवर्षीच येतो, प्रत्येक वर्षाला वाढदिवस असतोच, पण एक नवीन वर्ष आहे आज 1 जानेवारी. नवीन वर्षाच्या तमाम म्हणजे पदाधिकारी कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा आहे मनापासून. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने एवढाच संकल्प आहे की आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. उद्या फॉर्म विड्रॉलची लास्ट डेट आहे. परवापासून प्रचाराची रणधुमाळी सुरू असेल. म्हणून पदाधिकारी कार्यकर्त्यांना हीच विनंती आहे की आपल्या पवार साहेबांचे जिथे जिथे पदाधिकारी कार्यकर्ते निवडणुकीसाठी उभे आहेत तिथे तिथे आपण सगळ्यांनी मदत केली पाहिजे. राष्ट्रीय काँग्रेस सोबत आहे, त्यांच्यासोबत आघाडी झालेली आहे आणि जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्याचा आज या ठिकाणी आम्ही खरं म्हणजे एक नवीन वर्षाची प्रतिज्ञा या ठिकाणी करतोय. मग काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, एवढंच आज एक आमचं भावना आणि मन निवडणुकीवरती लक्षित आहे. <laughs>